महिलांनी चुकूनही या दिवशी केस धुवू नयेत, अन्यथा घरात येईल दारिद्र्य. नमस्कार, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत महिलांनी कोणत्या दिवशी केस धुवू नयेत आणि यामागचं धार्मिक कारण काय आहे. हिंदू धर्मात अनेक नियम, परंपरा आणि श्रद्धा आहेत आणि त्यातलाच एक महत्त्वाचा विषय म्हणजे महिलांनी विशिष्ट दिवशी केस धुण्याचे नियम. मान्यता आहे की मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी विवाहित महिलांनी केस धुवू नयेत. या दिवशी केस धुतल्याने पतीला दुर्दैव येतं, घरात दारिद्र्य वाढतं आणि सौभाग्य कमी होतं असा समज आहे. त्याचवेळी शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी केस धुतल्यास संपत्ती, सौंदर्य आणि समृद्धी वाढते असे मानले जाते. रविवार हा काही अंशी योग्य मानला जातो, पण तो फक्त अविवाहित महिलांसाठी आणि पुरुषांसाठी शुभ आहे. बुधवारी अविवाहित मुलींनी केस धुणे टाळावे, कारण असे मानले जाते की त्यामुळे त्यांच्या आयुष्यात अडथळे आणि विवाहात विलंब येऊ शकतो. याशिवाय अमावस्या, पौर्णिमा, ग्रहण, एकादशी यांसारख्या दिवशी देखील केस धुणं टाळावं, कारण या दिवशी स्त्रियांचं पुण्यकर्म कमी होतं आणि पूर्वजांचा रोष ओढवतो अशी श्रद्धा आहे. सूर्यास्तानंतर आणि रात्री केस धुणंही अशुभ मानलं जातं. या काळात केस धुतल्यास घरात नकारात्मकता वाढते आणि आजारपणही संभवतं. विशेष म्हणजे शारीरिक अशुद्धता किंवा मांसाहार केल्यानंतर आंघोळ आणि केस धुणं आवश्यक आहे. हे धार्मिकदृष्ट्या आणि स्वच्छतेच्या दृष्टीने देखील महत्त्वाचं मानलं जातं. मंदिरातून परत आल्यावर किंवा कोणत्याही शुभ कार्यानंतर लगेच केस धुवू नयेत, कारण त्यामुळे सौभाग्य कमी होतं असं मानलं जातं. या सगळ्या गोष्टी श्रद्धेवर आधारित असून त्या प्रत्येक कुटुंबानुसार वेगळ्या असू शकतात. काही जण या गोष्टींवर विश्वास ठेवतात तर काही जण याकडे दुर्लक्ष करतात. तुम्ही या प्रथांवर विश्वास ठेवता का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.